नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, 2024-25चं बजेट सादर झालं आहे आणि शेतकऱ्यांमध्ये एक नैराश्याचं वातावरण निर्माण झालं. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा एक क्रोध, शेतकऱ्यांचा एक रोष शासनाला कुठेतरी दिसून येताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी संघटनाच्या माध्यमातून न झालेली कर्जमाफी असेल, नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्यामध्ये न झालेली वाढ असेल, दुधाची थकलेली अनुदानं असतील, महाडीबीटी फार्मर स्कीमची थकलेली अनुदानं असतील, अतिवृष्टीचे अनुदानं असतील किंवा न मिळेला pikvima असेल, याच्या विरोधात आता राज्यभर नोटा सुरू झालेला आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक तीव्र असा रोष या ठिकाणी शासनाच्या विरोधात दिसून येत आहे आणि या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती शासनाच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना काहीतरी दिलासा देण्याचा आता प्रयत्न सुरू केला जात आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना अपेक्षित होती ती कर्जमाफी, परंतु कर्जमाफीच्या संदर्भातील कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही. परंतु शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेली अतिवृष्टीचे अनुदान सुद्धा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेली नव्हती. मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये निधीचे वितरण करण्यात आलेलं होतं, परंतु अद्याप हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नव्हता. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी करण्यात आलेली होती, परंतु केवायसी केल्यानंतर सुद्धा हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट करण्यात आलेली नव्हती. अशी ही थकीत असलेली शेतकऱ्यांची अनुदानं आता मार्च एंड पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पूर्णपणे क्लिअर करण्याचा एक शासनाचा मानस आहे आणि तशा प्रकारचे अपडेट आता समोर येत आहे. अर्थात ज्या शेतकऱ्यांनी केवायसी पूर्ण केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या अनुदान ही येत्या 15 दिवसांमध्ये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केली जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, याबरोबर महाडीबीटीच्या माध्यमातून राबवले जाणारे यांत्रिकरणाच्या बाबी असतील, ठिबक सिंचन, तुषार सिंचन असेल, या बाबींच्या अनुदानाचं वितरण करण्यासाठी सुद्धा शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली होती, परंतु अद्यापही हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला नव्हता. मोठ्या प्रमाणात याच्या अंतर्गत देखील शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांच्या सर्व बाबी पूर्ण असून सुद्धा हे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं नव्हतं आणि या अनुदानाचं वितरण सुद्धा साधारणपणे 17 मार्च पासून म्हणजे येत्या सोमवारपासून मंगळवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये करायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त एक महत्त्वाचं असं अनुदान ते म्हणजे दुधाचं अनुदान. शेतकऱ्यांना प्रति लिटर 7 रुपये दुधाचं अनुदान जाहीर केलं. काही अनुदान 5 रुपये लिटरनं जाहीर केलेलं देखील थकीत होतं. असं थकीत असलेलं सप्टेंबर पर्यंतचं अनुदान आता पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार असून त्याच्यानंतर शेतकऱ्यांचं उर्वरित असलेलं 7 रुपये प्रति लिटरचं अनुदान सुद्धा याच महिन्याच्या एंडपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केलं जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि याच्यासाठी सुद्धा 739 कोटी रुपयांचा निधी हा शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात याच्यापैकी निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. साधारणपणे या 15 दिवसांमध्ये 139 कोटीपेक्षा जास्त रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केली जाऊ शकते. त्याच्यामुळे महाडीबीटीचं अनुदान असेल, अतिवृष्टीची थकीत अनुदानं असतील किंवा हे जे काही बाकीचे अनुदानं असतील, हे अनुदान आता शासनाच्या माध्यमातून या 31 मार्च पूर्वीच वितरित केली जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर शासनाच्या माध्यमातून जे काही पीक विम्यासाठीचा निधी आहे हा निधी देण्यात आलेला आहे, परंतु pikvima कंपनीच्या माध्यमातून अग्रिम किंवा 50% रक्कम मिळाल्यानंतर सुद्धा उर्वरित हप्त्याकडे पाहिलं जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांचा pikvima अद्याप देखील वितरित करण्यात आलेला नाही. याच्यामध्ये सुद्धा काही जिल्ह्यामध्ये जसे यवतमाळ असेल किंवा इतर काही जिल्हे असतील, थोड्या मोठ्या प्रमाणात pikvima कंपन्यांच्या माध्यमातून आता वितरण सुरू केलेलं आहे. अशी काहीशी अपडेट समोर येत आहे. याच आठवड्यामध्ये, येणाऱ्या आठवड्यामध्ये शासनाच्या माध्यमातून pikvima योजनेचा उर्वरित असलेला दुसरा हप्ता सुद्धा वितरित केला जाऊ शकतो. आता याच्या संदर्भात खात्री आहे किंवा GR आला तर अपडेट देखील आपण नक्कीच घेऊ, परंतु तो हप्ता वितरित करणं हा दुसरा भाग आहे. pikvima कंपन्यांच्या माध्यमातून पहिल्या दिलेल्या हप्त्याच्या बेसवरती सुद्धा pikvima वितरित केला जाऊ शकतो, केलं जाणं अपेक्षित आहे, परंतु अद्यापही केलेला नाही. जर तसे काही अपडेट आले तर पीक विम्याच्या संदर्भातील देखील आपण खात्रीदायक अपडेट नक्कीच घेऊ, परंतु सध्या pikvima कंपन्यांच्या माध्यमातून pikvima वितरणाची तयारी सुरू केलेली आहे. एक खात्रीदायक या ठिकाणी अपडेट आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची काही महत्त्वाची अशी अपडेट होती, त्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.